नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
पुण्यातील टिळक स्मारक मंदिर येथे टिळक स्मारक ट्रस्टच्या वतीने देण्यात येणारा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार केंद्रीय नितीन गडकरी यांना प्रदान करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री चंद्रकांत पाटील, मुरलीधर मोहोळ आणि भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. अजित पवारांनी पुणेकर अजूनही तुम्हाला पुण्याचे समजत नाही, ते तुम्हाला कोल्हापूरचे समजतात अशा प्रकारे चिमटा काढला होता. त्यानंतर आता फडणवीस यांनी चंद्रकांत पाटील यांची पाठराखण केली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना फडणवीस यांनी पुरस्कार प्रदान केल्यानंतर आपल्या भाषणात चंद्रकांत पाटील यांचे नाव घेत मिश्किल विनोद केलाय. भाषण सुरू झाल्यावर त्यांनी नितीन गडकरी यांच्या पुरस्काराचे कौतुक केले. ते म्हणाले, ज्यांनी महाराष्ट्र देशाला नवीन स्वरूप दिलं असे लाडके नेते नितीनजी गडकरी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पुण्याचे दुसरे दादा जे कधीही दादागिरी करत नाहीत असे चंद्रकांत दादा असं म्हणतच सभागृहात हास्यकल्लोळ झाला. काही लोक दादागिरी करत नाहीत, पण त्यांचं व्यक्तिमत्व तसं असतं असं म्हणत दादांचे कौतुक केले. त्यानिमित्ताने या पुरस्कार सोहळ्यात राजकीय विनोदही ऐकायला मिळाल्याची चर्चा होती. कार्यक्रम सुरू झाल्यावर सूत्रसंचालन करणाऱ्या महिलेने मंचावर दोन दादा आहेत असं म्हणाले होते. एक अजित दादा आणि दुसरे रोहित दादा आहेत. त्यानंतर महिलेने चंद्रकांत दादा पण आहेत असं म्हणत सर्व दादांचा उल्लेख केला. त्यावरून अजित पवारांनी चंद्रकांत दादांना टोमणे मारले. तुम्ही अजून देखील पुणेकरांना पुण्याचे वाटत नाहीत, त्यांना कोल्हापूरचेच वाटतात असं म्हणून चिमटे काढले. कदाचित अजून देखील त्यांना ते कोल्हापूरचे आहे असं वाटत असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे असं अजितदादा म्हणाले आहेत. त्याचवेळी कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हीच त्यांना पालकमंत्री होऊ दिलं नाही ना असा टोला अजितदादांना लगावला. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले की आपण एकत्र येणार होतो तेव्हाच ठरलं होतं की मीच पालकमंत्री असेल असं बोलून अजित पवारांनी पुन्हा भाषणाला सुरुवात केली.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.